नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय बटाट्याचा ठेचा. त्यासाठी इथं मी 3 मीडियम आकाराची बटाटे स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपल्याला ही बटाटे भाजून घ्यायची आहेत. इथे आपल्याला बटाटे छान असे काळपट रंगाचे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बटाटे भाजण्यासाठी आपल्याला 15 ते 20 मिनिटे लागतात. तुमच्याकडे जर अशी जाळी नसेल तर तुम्ही हा बटाटा डायरेक्ट गॅसवर पण भाजू शकता. आता आपण बटाटा उलटून घेऊया किंवा पलटून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपला बटाटा छान असा काळा झालेला आहे एका साईडनं. तर आपल्याला अशाच पद्धतीनं पूर्ण बटाटा भाजून घ्यायचा आहे. याला आपण बटाट्याचा ठेचा किंवा बटाट्याचं भरीत पण म्हणू शकता. मी याला बटाट्याचा ठेचा असं नाव दिलेलं आहे. तुम्हाला या रेसिपीला कुठलं नाव द्यायचं आहे ते तुम्ही तुमच्या आवडीने याला नाव देऊ शकता. तर परत आपण हा बटाटा पलटी करून घेणार आहोत. ज्या ठिकाणचा भाग भाजलेला नाही त्या साईडने आपल्याला हा बटाटा पलटून घ्यायचा आहे. इथं आपला बटाटा भाजत आहे तोपर्यंत आपण कांदा कापून घेणार आहोत आणि मी लसूण पण यावरती एक छान असा भाजून घेणार आहे. भरितामध्ये लसूण मिरची छान लागते. हे भरीत मी लाल तिखटाचंच बनवणार आहे. तुम्हाला जर यामध्ये हिरवी मिरची वापरायची असेल तर ते पण अशी जाळीवरती भाजून घ्यायची. त्यानंतर मिरची आणि लसूण आपल्याला छान असा खलबत्त्यामध्ये ओबडधोबड वाटून घ्यायचा आहे. इथे आपला लसूण छान असा काळपट रंगाचा भाजला गेलेला आहे. आता आपण तो काढून घेऊया आणि बटाटा परत पलटून घेऊया. बटाटा छान एकसारखा भाजला ना तो मस्त असा मऊसूत शिजला जातो. इथे आपला लसूण पण छान थंड झालेला आहे. आता आपण तो सोलून घेऊया. इथे आपला लसूण पण छान असा सोलून झालेला आहे आणि इथे पाहूया आपला बटाटा शिजला का नाही ते. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या बटाट्यामध्ये चाकू आरामशीर जात आहे आणि आपला बटाटा छान असा शिजलेला आहे. आपल्याला बटाटा जास्त शिजवून घ्यायचा नाही, फक्त याच्या आपल्याला फोडी बनवता आल्या पाहिजेत अशा पद्धतीने आपल्याला हा बटाटा शिजवून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर जास्ती बटाटा शिजवायचा असेल तरी काहीच प्रॉब्लेम नाही. आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे बटाटे थंड होण्यासाठी ठेवूया. आपले बटाटे थंड झालेले आहेत. आता आपल्याला यावरची साल काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आरामशीर आपल्या बटाट्यावरची साल निघत आहे. आपले बटाटे छान शिजलेले आहेत. जर तुम्हाला साल हाताने काढायची नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने चाकून पण ही साल काढू शकता. इथे मी अशाच पद्धतीने पूर्ण बटाट्यावरची साल काढून घेणार आहे. इथे आपली बटाट्याची साल पूर्ण काढून झालेली आहे. तुम्ही हे बटाटे तुम्हाला असे वापरायचे नसतील तर तुम्ही हे धुवून पण वापरू शकता. इथे तुम्ही पाहू शकता आपली बटाट्याची साल अगदी अलगद छान अशी निघालेली आहे. आता आपण हे बटाटे कापून घेणार आहोत. मी हे बटाटे धुवून घेतलेले नाहीत कारण याचा हे बटाट्यावरचा जे काळा जो भाग आहे तो खाताना एकदम छान असा लागतो.
चुलीवर कसे आपण बटाटे भाजून घेतो त्यासारखा याचा फ्लेवर बटाट्याच्या आपल्या ठेशामध्ये उतरतो, त्यामुळे मी असेच बटाटे वापरलेले आहेत. तुम्हाला जर धुवून वापरायचे असतील तर तुम्ही वापरू शकता. तुम्हाला लहान मोठे कसे याचे काप करायचे आहेत तुम्ही करू शकता, नाहीतर हा बटाटा तुम्ही मॅश केला तरी चालेल. आपला बटाटा छान शिजलेला आहे, पटकन कापला जातो. मी तुम्हाला बटाटे मॅश पण करून दाखवते. इथे मी पावभाजीचं मॅशर घेतलेलं आहे. इथे आपल्याला पावभाजीच्या मॅशरनं बटाटे छान असे मॅश करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपले बटाटे छान असे मॅश होत आहेत. हा ठेचा भाकरी किंवा चपातीबरोबर अतिशय भन्नाट असा लागतो. एकदा बनवला तर तुम्ही असाच ठेचा मुलांच्या डब्याला पण बनवून देताल आणि मुलं अगदी आवडीने हा ठेचा खातील. बटाट्याची भाजी नेहमी तीच तीच बटाट्याची भाजी खाण्यापेक्षा हा वेगळ्या पद्धतीने बनवलेला बटाट्याचा ठेचा नक्की तुम्ही ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की सांगा. इथे आपला बटाटा छान असा मॅश करून झालेला आहे. आता आपल्याला याची फोडणी कशी करायची ते पाहायचं आहे. हा भाजलेला लसूण पण आपल्याला या ठेच्यामध्ये मॅश करून घ्यायचा आहे. हा लसूण आपल्याला ओबडधोबड वाटला तरी चालेल. त्यासाठी आपल्याला कढईमध्ये साधारण 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेलाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. तेल आपलं छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरी आणि मोहरी घालून घ्यायची आहे. इथं आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. इथं आपली जिरी मोहरी तडतडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक लहान आकाराचा कांदा कापून घेतलेला तो घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला इथे हलकासा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. इथे आपला कांदा परतल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा लाल तिखट, साधारण अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊया आणि आता आपल्याला यामध्ये मॅश करून घेतलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. आता छान असं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला इथे साधारण 1 चमचा शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट नाही घातलं तरी चालेल, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालू शकता. कूट न घालता पण हा ठेचा अतिशय भन्नाट असा लागतो. आता हे कूट घातलेलं आपण छान असं मिक्स करून घेऊया. परतून फ्रेश अशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घातल्याशिवाय कुठलीही भाजी अपुरी असते. इथे आपला मस्त असा झटपटीत बटाट्याचा ठेचा खाण्यासाठी तयार झालेला आहे. आपण गॅस बंद करून घेऊया आणि ठेचा काढून घेऊया. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.